रात्री अपरात्री हिंदूंच्या घरात घुसले जातात. नवीन लग्न झालेल्या महिला यांना उचलून पक्ष कार्यालयात नेण्यात येतं. त्यांच्यावर रात्रभर अत्याचार करण्यात येतात. हे सगळं झालंय पश्चिम बंगालच्या sandeshkhaliमध्ये आणि हे करणारा सूत्रधार आहे शेख शहाजहान, जो आहे पश्चिम बंगालचा टीएमसीचा म्हणजेच तृणमूल काँग्रेसचा नेता. अत्याचार दररोज होत होते, पण ज्या दिवशी अत्याचारांनी सीमा गाठली त्या दिवशी sandeshkhaliमधील महिला रस्त्यावर उतरल्या आणि शेख शहाजहान या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याचा विरोध करू लागल्या. पण दुर्दैवाने या महिलांचा आवाज दाबण्यात आला. हा आवाज दाबला कुणी, तर पश्चिम बंगालच्या महिला मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनीच. या घटनेचा विरोध दर्शवण्यासाठी अनेक महिला आणि विरोधी पक्ष sandeshkhaliमध्ये पोहोचायचा प्रयत्न करतोय, पण मुख्यमंत्री mamata banerjee त्यांना sandeshkhaliच्या सीमेच्या बाहेरच अडवून ठेवतायत. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे महाराष्ट्रातील नेते जे ममता बॅनर्जींच्या मांडीला मांडी लावून बसतात, यांनी साधा या गोष्टीचा निषेध सुद्धा केलेला नाहीये. हेच का यांचं कडवं हिंदुत्व?